26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून पाळण्यात येतो. या संविधान दिवशी पुलगाव नगरपालिका कर्मचारी वर्गाने संविधान सन्मान व रक्षणाची शपथ घेतली. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला 26 नोव्हेंबर रोजी संविधान देऊन एक प्रकारे भारतीय जनतेला शिकण्याचा, आपल्या अधिकाराच्या रक्षणाचा अधिकार दिला. गोरगरीब व सर्वसामान्य नागरिक ज्यामुळे आपल्या अधिकाराची लढाई लढू शकतो. या पवित्र दिवशी पुलगाव नगरपालिका प्रशासनामध्ये कार्यरत सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांनी प्रशासकीय अधिकारी अमर बागरे यांच्या मार्गदर्शनामध्ये मुख्य अधिकारी सतीश सेवदा यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला हार अर्पण करून व अभिवादन करून संविधान रक्षणाची शपथ घेतली. यावेळी भैरवनाथ कांबळे, अनिल अंबादे, अनिल चौरे, रुपेश नवलाखे, अनिल ताजने, शाहरुख शेख, नितीन जयस्वाल, चंद्रकांत ईश्वरकर, मनोज खोडे, प्रतीक कांबळे, अश्विन फुलझेले, मलिक आदी अनेक विभाग प्रमुख व सहप्रमुख आणि कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून संविधानाचे सामूहिक वाचन करून संविधान दिवस साजरा केला. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.